कबुतरखाने बंद करण्याच्या न्यायालयाच्या निर्णयानंतर मोठा वाद निर्माण झाला आहे. या निर्णयाविरोधात जैन समाजाने बुधवारी सकाळी दादरमधील कबुतरखान्याजवळ मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. कबुतरखान्यातील कबुतरांना खाद्य देण्यावर बंदी आणण्यासाठी महानगरपालिकेकडून या कबुतरखान्यावर ताडपत्री टाकून तो बंद करण्यात आला होता. आंदोलनादरम्यान आक्रमक झालेल्या जैन समाजाच्या नागरिकांकडून कबुतरखान्यावरील ताडपत्री फाडून टाकण्यात आली. या दरम्यान पोलीस आणि जैन समाजाच्या आंदोलकांमध्ये झटापट झाली. तसेच आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. जैन मंदिरात प्रार्थनेसाठी आलेल्या महिलांना कबुतरखान्याजवळ खाणं टाकण्यापासून पोलिसांनी रोखल्यामुळे या वादाची सुरुवात झाली. आक्रमक झालेल्या महिला व नागरिकांकडून ताडपत्री फाडून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. या आंदोलनामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. तसेच वाहतूक कोंडी झाल्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला होता. कबुतरखाना लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी जैन समाजाकडून करण्यात येत आहे. कालच झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कबुतरखाने अचानक बंद करणे योग्य नसल्याची भूमिका मांडली असली तरी जैन समाजाकडून घेण्यात आलेल्या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनासमोर मोठा पेच निर्माण झाला आहे.